सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस आणि माजी मंत्री chhgan bhujbal यांचे कट्टर समर्थक दिलीप खैरे यांचा वाढदिवस साधेपणानं मात्र उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाला. वाढदिवसाच्या दिवशी कोणताही बडेजाव न करता दिलीप खैरे यांनी माजी मंत्री chhgan bhujbal यांचे भुजबळ फार्म येथे आशीर्वाद घेतले. chhgan bhujbal यांच्या तालमीत तयार झालेल्या दिलीप खैरे यांनी आतापर्यंत कधीही मोठ्या प्रमाणात वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलेलं नाही. मित्रपरिवार, हितचिंतक आणि समर्थकांकडून शुभेच्छांचा स्वीकार करत दिलीप खैरे यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं अवास्तव होणारा खर्च टाळला आहे. भुजबळ फार्म येथून chhgan bhujbal यांनी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे प्रदेश उपाध्यक्ष दिलीप खैरे यांना पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. भुजबळ फार्म येथून आशीर्वाद घेतल्यानंतर अडगाव नाका येथील विजयनगरच्या निवासस्थानी हितचिंतक मित्रपरिवाराकडून छोटेखानी अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मित्रपरिवाराच्या शुभेच्छा स्वीकारून दिलीप खैरे यांनी वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी केक कापला. या प्रसंगी दिंडोरी मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे, बाळासाहेब कर्डक, कविता कर्डक, रमेश गीते, श्याम लोंढे, किसन हिंगमिरे, हरिभाऊ वेलजाळी, शांताराम क्षीरसागर, शशी हिरवे, तेजश्री काठे, दिनकर मंडलिक, सचिन जगझाप, संतोषनाथ, महेश पाटील, रघुनाथ गावी, शंकर नाना मोकळ, भालचंद्र भुजबळ, अरुण थोरात, उत्तमराव गाढवे, केशव डिंगोरे, रमेश जाधव, अमर वझरे, गणेश बोडके, संदीप गांगुडे, स्वप्नील वाघ, भूषण पाटील, राकेश शेवाळे, बादल कर्डक, संजय दामोदरे, दीपक पाटील, राम शिंदे, सागर तांबे, राज रंधवा, निलेश जाधव, महेश सराफ, अमोल सूर्यवंशी, गोकुळ मते, दिलीप घोडके, कांतीलाल जयस्वाल, उल्हास सातभाई, चेतन दिघे, अशोक पाटील, किशोर शेवाळे, किरण कोळंबे, अजित जाधव, महेश हंडे, मंगेश निकम, राहुल घोडे, महेश जाधव, सचिन आहेर, प्रवीण खैरे, विलास चांदवडकर, प्रशांत पाटील, मोईन पिंजारी, सागर बेदरकर, रुपेश शेवाळे आदींची खास उपस्थिती होती. संजय परमार, nashik news, Nashik.